Force fitness Gadhinglaj.
गडहिंग्लजमध्ये prime लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym.
Force fitness.
Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, 4, 6 व 12 महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा.
आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
वास्तविक या मतदारसंघातील तिन्ही तालुक्यातल्या तीर्थक्षेत्रांना किंबहुना यात्रास्थळांना क वर्गामध्ये समावेश करून घेण्याचं भाग्य मला लाभलं. त्यामध्ये ह्या वर्षी 28पैकी 13 क वर्ग यात्रास्थळ हे चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये समावेश झाले आणि पुढच्या काळामध्ये जे काय इतर यात्रास्थळं असतील, तीर्थक्षेत्र असतील, ज्यांचा समावेश क वर्गात नाही आहे, ते पुढच्या काळामध्ये करून घेण्यासाठी जे काय प्रयत्न करायचे असतील त्यासाठी नक्कीच त्याचा पाठपुरावा करेन आणि ती सर्व यात्रास्थळांच्यामध्ये समावेश करून घेऊन सदर तीर्थक्षेत्रांनासुद्धा शासनाच्या माध्यमातून निधी देण्याचं काम आमच्या माध्यमातून आम्ही करू. त्याचं अभिवचन त्या इतर सर्व यात्रास्थळांच्या भक्तगणांना आणि तिथल्या ट्रस्टीजना या निमित्तानं देऊ इच्छितो. ज्या काय अधुऱ्या गोष्टी राहिल्या असतील त्या पूर्ण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि माझ्यासोबत असणारे महायुतीचे सर्व घटक पक्ष या सर्वांना विश्वासात घेऊन नक्की या मतदारसंघाचा कायापलट, जो स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांचं जे स्वप्न होतं, स्वर्गीय नरसिंहराव पाटलांचे जे स्वप्न होतं, ते साकारण्यासाठी नक्की आम्ही सर्व कार्यकर्ते आपल्या रक्ताचं पाणी करून या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं काम आम्ही करू.
या निवडणुकीवेळी बरेचसे नवे चेहरे पुढे येताना दिसत आहेत, वेगवेगळी कारणं सांगून, त्याबद्दल मतदारांना तुम्ही काय सांगाल?
मला विश्वास आहे की 2019ला माझ्यासारखा नौका चेहरा ज्या वेळेला या मतदारसंघामध्ये स्वर्गीय बाबा कुपेकर, स्वर्गीय नरसिंहराव पाटील आणि स्वर्गीय सदाशिवराव मंडलिकांच्या कार्यकर्तृत्वावर या सर्व मंडळींनी मला आशीर्वाद दिला आणि ह्या 4.5 4.75 वर्षाच्या कार्यकाळामध्ये मी माझं कर्तृत्व सिद्ध करून कार्याच्या माध्यमातून आम्ही सर्वजण इथं उभं आहोत. त्या मतदारसंघाचा विकास केलेला आहे आणि ज्यांनी 4.5 वर्षापूर्वी इथनं पळता पाय घेतला आणि आज ते त्यांच्याच वडिलांच्या माध्यमातून त्यांनी केलेल्या कार्याच्या शिदोरीवर ते आज मताचा जोगवा मागण्याचं काम करतायत. दुसरे उमेदवार जे त्या निवडणुकीमध्ये लढले त्यांनी 4.5-5 वर्ष कधीच चेहरा दाखवला नाही आणि आज ते सर्वजण पायाला भिंगरी लावून, गुडघ्याला बाशिंग बांधून आज मतदारांची दिशाभूल करण्यासाठी आपल्यासोबत गाड्यांचे ताफे असतील, कॅमेरा आणि सोशल मीडियाची सर्व यंत्रणा असेल ते घेऊन लोकांना आश्वासित करण्याचा प्रयत्न करतायत. हे केविलवाणी प्रकार आणि लाजीरवाणी प्रकार आज या मतदारसंघामध्ये चाललेला दिसतोय. जरूर त्यांनी काय कार्य केलं असेल तर त्यांनी सांगावं, पण कार्य न करता दुसऱ्याच्या नावानं मताचा जोगवा मागणं हे कितपत उचित आहे ते ह्या मतदारसंघातली जनता नक्कीच ठरवणार आहे. याचा आत्मविश्वास आणि ठाम विश्वास माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यातून उभा असणाऱ्या कार्यकर्त्याला आहे. त्यामुळं मला कोण काय म्हणते किंवा कोण काय करते ह्याच्यापेक्षा आपण काय केलं पाहिजे ह्याच्यावरती मला माझ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि माझ्या सर्व इथल्या मतदारांच्या दृष्टिकोनातून आम्ही विचार करू.
रस्ते आणि गटार म्हणजे विकास नाही, तर आम्ही युवकांना रोजगार देणार असं म्हणत सुद्धा काही इच्छुक या ठिकाणी तुमच्यावर टीका करताना दिसत आहेत.
हे मगाशी म्हटल्यासारखं हे हास्यास्पद आहे. मी फक्त रस्ते आणि गटारी केलेलं नाही आहे. त्यांच्या नेत्रामध्ये कावीळ झाले की काय याचा डॉक्टरांच्यापासून त्यांनी तपास करून घ्यावा. उच्चंगीसारखा प्रकल्प पूर्ण करून घेऊन 25 वर्ष रखडलेला आज गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील 14 गावांना शेतीचं पाणी आणि पिण्याचं पाण्याची तिथं व्यवस्था केलेली आहे. चंदगडसारख्या दुर्गम भागामध्ये आज मेडिकलची व्यवस्था नाही आहे. त्याच ठिकाणीसुद्धा आम्ही आदरणीय आमचे नेते अजितदादांच्या माध्यमातून 4 एकर जागा 13 वर्ष रखडलेल्या ट्रॉमा केअर सेंटरसाठी शासनाकडनं मिळवून घेतली आणि त्यासाठी 34 कोटी रुपये अजितदादांनी दिलेले आहेत आणि त्या माध्यमातून आज त्या ट्रॉमा केअरचं टेंडरसुद्धा झालेलं आहे आणि लवकरात लवकर तिथं 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालय आणि 20 बेडचं ट्रॉमा केअर सेंटर तिथं लवकरात लवकर कार्यान्वित होईल. त्याचबरोबर फाटकवाडीसारखं 2019ला धरणाचे रिटेनिंग वॉल कोलॅप्स झाला, त्याची उर्वरित कामं अनेक वर्ष प्रलंबित होती, त्यासाठी सुद्धा अजितदादांच्या माध्यमातून 28 कोटी रुपये या मतदारसंघाच्या विकासासाठी आणले. सर्व कोल्हापूर टाईप बंधारे, मग ते हिरणकेशीवर असतील, ताम्रपर्णीवर असतील किंवा घटप्रभेवर असतील, त्या सर्व कोल्हापूर टाईप बंधाऱ्यांची गेली 30-30, 35 वर्ष कधीच डागडुजी झाली नव्हती, त्यांच्या पायथ्यातून लिकेजेस होते, त्यातून पाणी जात होतं. माझ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त कसं पाणी उपलब्ध होईल, त्याला एक पाण्याची पाळी जादा कशी देता येईल, त्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रयत्न केलेला आहे. या मतदारसंघामध्ये सहकाराच्या माध्यमातून अनेकांना रोजगार देण्याचा, शिक्षण क्षेत्राच्या माध्यमातून अनेकांना रोजगार देण्याचा अविरत प्रयत्न स्वर्गीय नरसिंगराव पाटलांनी केला आणि तेच गाडं पुढे हाकण्याचं काम आम्ही केलेलं आहे. नवमहाराष्ट्र शिक्षण मंडळ असेल, कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक असेल, त्याचबरोबर गोकुळ दूध संघ असेल, तालुका खरेदी विक्री संघ असेल, अनेक अशा शैक्षणिक आणि सहकारातल्या संस्थेच्या माध्यमातून अनेक कुटुंब उभं करण्याचं कार्य केलेलं आहे. दौलत शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून पहिली औद्योगिक क्रांती या मतदारसंघामध्ये स्वर्गीय नरसिंगराव पाटलांनी आणली. त्या माध्यमातून दौलत कारखाना असेल, डिस्टलरी असेल, पार्टिकल बोर्ड असेल, या मतदारसंघामध्ये पहिल्यांदा तिथं कारखानदारी उभं करण्याचं काम माझ्या वडिलांनी केलं होतं आणि ते दुर्दैवानं त्याला दृष्ट लागले आणि आज नको त्यांच्या हातात ते गेलेलं आहे. पण मला विश्वास आहे की ज्या सहकाराच्या माध्यमातून ह्या मतदारसंघाचा विकास आज तागायत घडलेला आहे, मग तो गडहिंग्लज सहकारी साखर कारखाना असेल, आजरा सहकारी साखर कारखाना असेल, या सर्व गोष्टीमध्ये नरसिंगराव गुरुनाथ पाटलांचं असेल, आप्पासाहेब नलवडेंचं असेल, स्वर्गीय बाबासाहेब कुपटेकरांचं असेल, हे मोलाचं योगदान होतं. आणि त्याच संस्था आज सहकारामध्ये ठेवण्याचं आणि त्या सहकारामध्ये चालवण्याचं जे आमचे नेते आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबसुद्धा प्रयत्न करतायत, त्या दृष्टिकोनातून आम्हीसुद्धा ही सहकारातली मंदिरं जशा आज या तीर्थक्षेत्रांचं किंवा या कवर्ग यात्रास्थळांचा जसा आम्ही विकास साध्य करायचं ठरवलेलं आहे, तसं त्या सहकारातल्या मंदिरांचं सुद्धा नक्की आम्ही जतन करू आणि ते सर्वसामान्य जनतेच्या उपयोगात आणून इथं अनेक रिकामी हातानं रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. आजसुद्धा गडहिंग्लजमधली शेंद्री ह्या भागातील असणारी MIDC असेल, हलकणीची MIDC असेल, आजऱ्यातली MIDC असेल, आज त्या ठिकाणी सुद्धा अजितदादांच्या माध्यमातून आणि या राज्यामध्ये असलेलं महायुतीचं सरकारच्या माध्यमातून तिथं उद्योगधंदा आणता येतील का या दृष्टिकोनातून सुद्धा आमचा पाठपुरावा चालू आहे. काजूसारख्या शेतकऱ्यांच्या पिकाला आज त्याला आधारभूत किंमत देण्यासाठी आणि त्या काजू उद्योजकांना सुद्धा 2.5% GST परतावा देण्याचं काम आमच्या माध्यमातून आमच्या सरकारच्या वतीनं ते करण्यात आलेलं आहे. सीमा भागातल्या सर्व मराठी भाषिक जनतेला किंबहुना त्या दुर्गम भागातल्या तुडयेसारख्या ते शिनोळीपर्यंतच्या सर्व गावातल्या लोकांना मराठी भाषेमध्ये किंवा शिक्षणाची सोय व्हावी म्हणून तिथं शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र आपण तिथं सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर स्वर्गीय नरसिंगराव पाटलांच्या नावानं तुडियाला कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सुरू केलेलं आहे. म्हणजे ह्या सर्व स्तरावरती आम्ही काम केलेलं आहे. आता हे जर कुणाला दिसत नसेल मग हे दुर्दैवी आहे म्हणावं लागेल. त्यांना फक्त राजकीय विरोधक म्हणून ते बोलण्याचं काम करतायत. आणि त्या नदीतला गाळ काढण्याच्यासाठी सुद्धा 2019 पासून 2021ला आणि 2024ला ज्या ज्यावेळी महापूर आले आणि त्यामुळे शेतीचं आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्यासाठी सातत्यानं पाठपुरावा करून त्या नदीतला गाळ काढण्यासाठी सुद्धा आज मी पाठपुरावा करून त्याला निधी लावून घेतलेली आहे आणि येणाऱ्या मार्च नंतर तो गाळसुद्धा शासनाच्या स्तरावर काढण्यात येईल. त्यामुळे एवढे विविध स्तरावरती काम करून सुद्धा विरोधकाने उचलली जीभ आणि लावली टाळ्याला, पण त्यांनी काय कर्तृत्व केले किंवा त्यांनी काय कार्य केले ते त्यांनी सुद्धा सर्वसामान्य मतदारांच्या समोर किंवा जनतेसमोर मांडायला हवं होतं. फक्त टीका टिप्पणी करून कुणाचे प्रश्न सुटत नाहीत. त्यांनी त्यांचं कार्य कर्तृत्व सिद्ध करावं आणि मग मताचा जोगवा मागायला लोकांच्या पुढे यावं, अशा तऱ्हेचं माझ्यासारख्या एक काम करणाऱ्या कार्यकर्त्याचं मत आहे.
महायुतीची उमेदवारी तुम्हाला मिळेल असं तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
महायुतीचं जे सरकार आहे ते तीन पक्षाचं आहे. त्यामध्ये भाजप, त्याचबरोबर अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांचा शिवसेना या माध्यमातून जे काय वरच्या लेवलच्या सर्व घडामोडी घडलेल्या आहेत किंवा राजकीय स्तरावरती देशपातळीचे आणि राज्य पातळीच्या नेत्यांनी ठरवलेलं आहे की जिथं कार्यरत असणारे सिटिंग आमदार आहेत त्या पक्षाचे, त्यांनाच उमेदवारी देण्याच्या दृष्टिकोनातून चर्चा माझ्या कानावर ऐकायला मिळालेली आहे. आणि मला विश्वास आहे की ज्या नेतृत्वानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या पाठीवर हात ठेवून या मतदारसंघाला विकासाची गती देण्याचं काम केलं, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेब असतील, नक्की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज तागायत बालेकिल्ला आहे, तो अबाधित ठेवण्यामध्ये ते सुद्धा यशस्वी होतील आणि माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या मतदारसंघाची पुन्हा उमेदवारी करण्याची संधी त्यांच्या माध्यमातून आणि महायुतीच्या माध्यमातून, मित्रपक्षाच्या माध्यमातून मला लाभेल, हा ठाम आत्मविश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.